नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील व्यक्तींना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता ही माहिती आधार कार्ड अपडेटविषयी आहे. मित्रांनो, जर आपण बँके बँकेला आपले आधार कार्ड लिंक केलेले असेल तर ही माहिती आपलं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, ही जर आपण माहिती आपण जाणून घेतली नाही तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा येथे नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, याबाबतची अपडेट आपण जाणून घेऊया. तर यामध्ये आपण मित्रांनो बघू शकता, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि तुम्ही ते तुमच्या बँक खात्याशी लिंक केले असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. अलीकडेच सरकारने बँकिंग सेवाशी संबंधित आधार कार्ड अपडेटबाबत कठोर निर्देश जारी केले आहेत. जर तुम्ही फेब्रुवारीच्या अखेरीस आवश्यक अपडेट केले नाही तर तुमच्या बँकिंग सेवा बंद होऊ शकतात आणि तुम्हाला दंडही भरावा लागू शकतो. मित्रांनो, सरकारने बँकिंग सेवाशी संबंधित आधार कार्ड अपडेट करण्याचे निर्देश दिले आहेत. जर तुमचे आधार कार्ड दहा वर्षापेक्षा जास्त जुने असेल आणि तुम्ही ते अपडेट केले नसेल तर तुम्हाला ते त्वरित अपडेट करावे लागेल. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानुसार ज्याचे आधार कार्ड दहा वर्ष किंवा त्याहून अधिक जुने आहे त्यांना त्यांची कागदपत्रे पुन्हा सत्यापित करावी लागतील. जर ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुम्ही बँकिंग सेवासह अनेक सरकारी सुविधापासून वंचित राहू शकता. तर मित्रांनो, जर आपण येथे आधार कार्ड अपडेट केले नाही तर मित्रांनो आपल्याला कोणत्या सेवांचा येथे तोटा होऊ शकतो, नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता, बँकिंग सेवा बंद होऊ शकतात. जर आधार पडताळणी केली नाही तर तुमचे बँक खाते निष्क्रिय केले जाऊ शकते. डिजिटल व्यवहारात अडचण म्हणजे मित्रांनो U P I, net banking, mobile banking यासारख्या सेवा वापरणे कठीण होऊ शकते. सरकारी योजनांचा लाभ बंद होऊ शकतो. प्रधानमंत्री योजना, L P G subsidy, pension आणि रेशन यासारख्या सेवामध्ये अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, असे आपल्या बँक खात्याला जर आपले आधार कार्ड आपण अपडेट केले नाही तर मित्रांनो याबाबतचे आपल्याला असे नुकसान होऊ शकते. आपले डिजिटल व्यवहार आणि मित्रांनो क्रेडिट कार्ड या सब सर्व गोष्टी आपल्या येथे बंद पडू शकतात आणि आपल्याला त्याचा येथे फटका पुन्हा येथे बसू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपले आधार कार्ड अपडेट करायचे असेल तर लवकरात लवकर फेब्रुवारीच्या फेब्रुवारीच्या संप्याच्या अगोदर आपण आपल्या सी एस सी आधार केंद्रावरती जाऊन त्वरित आपले बँक आधार कार्ड येथे अपडेट करून घ्यावे, जेणेकरून बँकेमध्ये येणाऱ्या सर्व अडचणींना आपल्याला सामोरे जाता येणार नाही. तर मित्रांनो, याबाबत अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.